MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जेल रोड पोलीस स्टेशन गुन्हेगारी रजिस्टर नंबर तीनशे बावीस सन दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे चार ए, मोटर वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे. क्रमांक एक, फिर्यादी राजेश यल्लप्पा आकडी, वय वर्षे चोवीस, धंदा खाजगी नोकरी, राहणार दोनशे शहाण्णव राघवेंद्र नगर, जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर. क्रमांक दोन, आरोपी अभिराम, पूर्ण नाव माहीत नाही. क्रमांक तीन, गुन्ह्यातील मैताचे नाव योगेश यल्लप्पा आडकी, वय वर्षे बावीस, राहणार दोनशे शहाण्णव राघवेंद्र नगर, जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर. क्रमांक चार, गुन्हा घडला तारीख, वेळ व ठिकाण दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास जुना बोरामणी नाका येथून शांती चौकाकडे, सोलापूर. क्रमांक पाच, हकीकत तरी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास माझा भाऊ योगेश यल्लप्पा आडकी हा सायकलवरून जुना बोरामणी चौकातून शांती चौकाकडे वळत असताना पाठीमागून येणारी कंटेनर नंबर एम एच चौदा जी डी सदोतीस नव्याण्णव, चालक नामे अभिराम, पूर्ण नाव माहिती नाही, त्यांनी त्याचे ताब्यातील वाहन अतिवेगाने रस्त्याचे भान न ठेवता हईघईने व निष्काळजीपणाने चालक माझा भाऊ योगेश आकडी यास गंभीर जखमी करून त्यास मरणास कारणीभूत झाला आहे. म्हणून माझी कंटेनर चालकाविरुद्ध फिर्याद आहे. क्रमांक सहा, तपास पोलीस सहाय्यक inspector More, jail road police Thane, Solapur शहर. क्रमांक सात, फिर्याद दाखल करणारे अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल शेहेचाळीस माळी, जेल रोड पोलीस ठाणे, सोलापूर शहर. क्रमांक आठ, भेट देणारे अधिकारी वन पोलीस निरीक्षक माने साहेब, पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर मोरे व पोलीस हेड कॉन्स्टेबल सहाशे दोन राठोड, जेल रोड पोलीस ठाणे, सोलापूर शहर. आरोपी कंटेनर क्रमांक एम एच चौदा जी डी सदोतीस नव्याण्णवचा चालक नामे अभिराम पिल्लू यादव, वय वर्षे, राहणार अंदाखोर, जिल्हा आझमगड, मुक्काम पोस्ट काइंडे, तालुका खेड, जिल्हा पुणे, मालक विठ्ठल बाजीराव कुटे. यातील मयत हा कामगार असून सायकलवरून जात होता.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.